हटके मटके झटके मारे हैं, तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम। हटके मटके झटके मारे हैं, तू आज शोला तो हम भी फुवारे हैं, तू आसमां पे है तो चांद तारे हैं हम। चाहे दम निकले ये दम है कसम तेरी कसम, तुझे आज छोड़ेंगे ना हम।
सालाबादप्रमाणे यंदाही मनसे शहर सहसचिव अभिजित देसाई आणि मनसे प्रतिनिधी अनुष्का देसाई यांच्या पुढाकाराने नेरूळ सेक्टर दोन येथे भव्य दिव्य दहीहंडी महोत्सवाने जल्लोषाची उंची गाठली. परिसरात ढोल ताशांचा गजर, टाळ्यांचा कडकडाट आणि आनंदाचा उत्साह अशा अविस्मरणीय वातावरणात उत्सव पार पडला. तब्बल पन्नास गोविंदा पथकांनी एकापेक्षा एक थरारक मानवी मनोरथे रचून दहीहंडीला सलामी दिली. रंगीबेरंगी फेटे, एकसारखे गणवेश आणि उंचावर झुलणारी हंडी पाहून प्रेक्षक मंत्रमुग्ध झाले. लावणी नृत्य, मराठी गाणी, हिंदी गजल आणि वाद्यनृत्यांच्या सुरांनी सभोवताल रंगला. सर्व गोविंदांसाठी अभिजित देसाई यांच्या टीमकडून मोफत भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तर अनुष्का देसाई यांनी सजावटीपासून पाहुण्यांच्या स्वागतापर्यंत प्रत्येक गोष्ट मनापासून लक्ष घालून कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमास मनसे विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष अमित ठाकरे स्वतः उपस्थित राहून गोविंदांचा उत्साह द्विगुणित करत होते. लहान मुलांबरोबर खेळताना त्यांच्या चेहऱ्यावरचे हसू पाहून जमलेल्यांनी टाळ्यांचा गजर केला. या प्रसंगी गजानन काळे म्हणाले, दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही नवी Mumbai त दहीहंडीचा जल्लोष साजरा केलाय. लोकांच्या उत्साही सहभागामुळे हा उत्साह अधिक भव्य होत आहे. तर अभिजित देसाई म्हणाले, अशा भव्य दहीहंडीचे आयोजन करण्याची संधी मिळाली माझ्यासाठी मोठं भाग्य आहे.
एकूणच हे चौथं वर्ष आहे अभिजित देसाई, अनुष्का देसाई आणि आमच्या संपूर्ण नेरूळ जुईनगर टीमने जी सराव हंडी, ज्याला आपण चोर हंडी म्हणतोय, आणि त्या आयोजनासाठी अमित साहेब ठाकरे हे खास प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. ठाकरे आल्यानंतर काय गर्दी होते याचा अनुभव आता नेरूळकरांनी आणि नवी मुंबईकरांनी घेतलाय. हजारोच्या संख्येने लोक अमित साहेब ठाकरे यांच्या स्वागतासाठी उपस्थित होते.
अमित साहेब ठाकरे सुद्धा ज्या पद्धतीने लोकांमध्ये मिक्स झाले, ज्या पद्धतीने त्यांनी बालगोपाळांना सांभाळलं आणि त्यांच्या समोर एक सात सात आठ आठ थरांची सलामी या नेरूळ Navi Mumbai तल्या करावे गाव असेल, दारावे गाव असेल, इथल्या सगळ्या पथकांनी दिली आणि हा सगळा आनंद, सगळा उत्साह आणि सण त्यांच्या साक्षीने आम्हाला साजरा करता आला, याचा आम्हाला खूप खूप आनंद आहे.
अभिन म्हणजे आनंद वाटतोय की ज्यावेळी न्यायालयाने आदेश दिला होता की अ, रस्त्यावर तुम्ही दहीहंडी करू शकत नाही, त्यावेळी राजसाहेबांनी जो आदेश दिला होता आम्हाला महाराष्ट्र सैनिकांना, त्याला हे चौथं वर्ष आहे आणि ह्या वर्षी सुद्धा खूप धूमधडाक्यात मराठी माणूस एकत्र येऊन हा सण साजरा करतोय आणि न्यायालयाचा सुद्धा आम्ही अवमान करत नाही आणि सरकारचं सुद्धा जे काय अटी शर्तींना अ, हे करून आम्ही सण साजरा करतोय, कारण महाराष्ट्रामध्ये मराठी सण साजरे झाले पाहिजेत हे राजसाहेबांचं जे धोरण आहे त्याला मी काही ना माझं फुल न फुलाची पाकळी देऊन काहीतरी माझं सहकार्य लाभतं, हेच माझ्यासाठी खूप मोठं योगदान आहे.
कार्यक्रमादरम्यान उपस्थित महिलांनी अमित ठाकरे यांना राख्या बांधून राखी पौर्णिमेचाही आनंद साजरा केला. व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रिया हजबंचा रिपोर्ट, Navi Mumbai.